गुड मॉर्निंग. इधर देखो.
Good morning.
तर किती वाजलेत आता? 6 वाजलेत आणि समोर 6, 6:15 काय तर झालेत. हा, चला.
हॉलिडे.
हॉलिडे एन्जॉय करायला चाललाय. पप्पा टोपी घालून लयच भारी दिसलेलं रे तुझ्यापेक्षा. बाळा बाय. त्रास देऊ नका त्याला. इकडे बघ पिलू. जा.
समर्थला पाठवलं पप्पासोबत गावाकडे आणि मी जाणार आहे आपलं सिल्वर प्ले बटन घेण्यासाठी 100 किलोमीटर बाहेर.
बाय.
तर आता मी माझं आवरले. या ठिकाणी मी सम्राटचं आवरते. त्याला सॉक्स हे घालून घेते. थंडी भरपूर आहे बाहेर. आणि इथे तुम्हाला जी पिंक साडी दिसते, तर ते संक्रांतला मी घालणार आहे. ती मला पिको फॉलला द्यायचं, त्यासाठी काढलेली आहे. जात जात मी ती देईन आणि मग आपण निघूया. तर सम्राटला गावाकडे घेऊन जायचा विचार होता दोघाचा पण, पण मी नाही पाठवलं, कारण आत्यापाशी पण तो थांबणार नाही. पप्पाला तर खूप दिवसभर बाहेर इकडं तिकडं कामं असतात. तर चला, साडी न घालता आज मी ड्रेसच घातले, कारण मला आजच वापस यायचा माझा विचार आहे. पण गेल्यानंतर पुढे काय होते ते आपण बघूया.
श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. उठू. आज आहे शनिवार आणि सकाळचे वाजलेले आहेत 8:30. तर आम्ही चाललेलो आहे कुठं? उठो. हां, मी आणि सम्राट चालले. हां, उठते, थांब. मी आणि सम्राट. तर आमचं ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा. हाय कर. हां, हाय हाय माऊ, मामा.
मामा.
हाय.
पप्पा.
हाय.
पप्पा.
हां, चला. हाय हाय. तर आमची हे बघा तयारी झाली. हे साडी मला थोडंसं हे झालं, याचं हे बाकीचं काम राहिलं, ते करायला टाकायचं आहे. आणि चला, आपण निघूया. स्टँडवर तुम्हाला गर्दी दाखवते, वारीला आलेले लोक काल. हाय. काळा सोलापूर. छुप चकाल. गुड मॉर्निंग. हाय कर. हाय. आहे माझ्या बहिणीचं घर. माझं मावशीचं घर. हाय.
आले आले.
हे सुंदर अशी देवपूजा आहे माझ्या मावशीच्या घरची. तर हे मावशीचं देवघर तुम्ही बघू शकता, खूप छान अशी पूजा केलेली आहे. तर अशा पद्धतीचं आहे देवघर.
हो हो, चल तू चल लवकर चुडे. पिल्लू, ए बाबा, चला घरी जायचं आपल्या. चला बॅग भरली, चलो. इकडे बघ, इकडे बघ. ए बाळा, घरी जायचं दादाकड पप्पाकड. हाय, बॅग भरले, रेडी झाले मी, आपणाला निघायचंय. तर मी आलते कशासाठी दाखवते. तर मी ह्याच्यासाठी आले होते. हे घेऊन मी चालले माझ्या घरी. Silver play button.